उद्या बकासूर पळतोय आणि बकासूर उद्या कोणत्या गटामध्ये पळतोय? उद्या महाराष्ट्र केसरीचं मैदान होतंय आणि नक्कीच सातेवाडी या ठिकाणी एक मोठं आणि नामांकित मैदान, त्या मैदानामध्ये बकासूर आपला विनायक शेठ लेंगरे यांचा जो डायमंड आहे, एक नवीन खरेदी आहे, त्या बैलासोबत उद्या पळताना दिसेल. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी 100% गुलालामध्ये राहील. आणि नक्कीच बघूया उद्या काय कमालीचा बैल पळतोय हा डायमंड. आणि नक्कीच बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, तो गुलालाचा बेताज बादशाह आहे आणि गुलाल हा त्याच्या नशिबी आहे आणि तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये देव आहे. नक्कीच या बैलाचा पैरा जो आहे तो डायमंड आणि बकासूर ही जोडी उद्या पळताना दिसेल सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये. आणि नक्कीच आता बकासूर उद्या या जोडीसोबत या बैलासोबत पळणार आहे म्हटल्यानंतर कोणत्या गटामध्ये पळेल? नक्कीच बकासूर आपल्याला बकासूरच्या नावाची जी चिठ्ठी आहे ती कुठल्याच गटात निघाली नाही. आता सगळ्या लोकांना असा प्रश्न पडला असेल की बकासूर उद्या पळायला आहे की नाही. बकासूर पळायला आहे, परंतु बकासूर जो आहे तो आपला 1 ते 20 या गटामध्ये कोणत्याही गटामध्ये पळताना दिसेल, कुणाच्याही नावाने पळताना दिसेल, कोणत्याही गटात कुणाचीही चिठ्ठी असू द्या. कारण की ज्यावेळेस बकासूरची चिठ्ठी दुसऱ्या कुठल्याही मैदान असू द्या, एक इतिहास सांगतोय मी, एक अनुभव सांगतोय मी. आता मी दररोज लाईव्ह लॉट जो बघतो, लाईव्ह लॉटमध्ये बकासूर चिठ्ठी खूप समजा 30 असेल, 35 असेल किंवा 20 असेल, 25 गटा कोणत्याही गटामध्ये निघते, परंतु बकासूर आपल्याला 1 किंवा 2 गटात, 1 ते 10 गटामध्ये कधी पण पळताना दिसतो. नक्की काय दिसतो? कारण की बकासूरच्या ओळखीच्या मालकांच्या ओळखीचे जे आहेत त्यांच्या नावाने चिठ्ठी जी घेतली जाते, कारण की तिथं आपला बैल बकासूर पळवला जातो. आणि नक्कीच बकासूरला आराम करण्यासाठी खूप वेळ हा पुरेसा दिला पाहिजे, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये या बैलाने खूप विक्रम केलेत. आणि नक्कीच उद्या आपल्याला बकासूर जो बैल आहे 1 ते 20 गटामध्ये कोणत्याही गटामध्ये पळताना दिसेल. चिठ्ठी निघालेली नाहीये, नाही तर तुम्ही म्हणाल की चिठ्ठी निघाली नाही, बकासूरचा पैरा कसा काय सांगतोय, पैरा तसेच बकासूर कोणत्या गटात पळणार आहे कसं सांगतोय. नक्कीच उद्या 100% 1 ते 20 गटात बकासूर पळेल. धन्यवाद.